नमस्कार, न्यूज ग्रामीणमध्ये स्वागत आहे. स्थानिक स्वराज्य निवडणुका जवळ आलेल्या आहेत, परंतु भाजपमध्ये पक्षप्रवेश सुरू आहेत, त्याबद्दल आपलं काय मत आहे?
ग्रामीण न्यूज चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. माझ्या समाज बांधवांना मान नमस्कार. आपण जो मला प्रश्न विचारलाय तर बाबा भाजप पक्षामध्ये सध्या जोरदार पक्षप्रवेश चालू आहे. आता मला तर वाटतं का इकडे शिंदे गटामध्ये पक्षामध्ये प्रवेश चालू आहेत, इकडे भाजपमध्ये प्रवेश चालू आहे. आता हे प्रवेश म्हणजे आला गेला म्हणून ते प्रवेश चालू, समजा प्रवेश केला बाबा पूर्ण शहापूर तालुक्यात जर भाजपमध्ये प्रवेश केला किंवा शिंदे गटात प्रवेश केला तरी शहापूर तालुक्याच्या समस्या सुटणार आहेत का? अवकाळी पाऊस पडला, शेतकऱ्यांना मदत मिळणार आहे का याच्यामुळं? किंवा वाहतूक कोंडीचा प्रश्न सुटणार आहे का? किंवा सापगाव रस्त्यात जे भातामध्ये म्हणजे भीक मागू आंदोलन झालं तर तो रस्ता होत नाही, वाहतूक कोंडी सुटत नाही, हे प्रश्न सुटणार आहेत का? मग तुम्ही सांगा, हे नुसत्या ह्या पक्षातून त्या पक्षातून त्या पक्षातून ह्या पक्षातून कोलांड्या उड्या मारून हे काही एक स्वार्थाचा बाजार आहे, दुसरं काही नाही. त्याच्यामुळं जनतेने ह्या गोष्टीवर लक्ष न देता विकास कामांच्याकडे लक्ष दिले पाहिजे. परंतु आजचे लोकप्रतिनिधी पाहिलं तर आपल्या शहापूर तालुक्यामध्ये विकास हा खुंटलेला आहे. कोणी कोणी येऊ, कुठलाही लोकप्रतिनिधी जरी आला तरी आपल्या शहापूर तालुक्याचा विकास होत नाही आणि त्यामुळे शहापूर तालुका हा मागे पडत चाललेला आहे. आज वस्तुस्थिती पाहिली तर शहापूर तालुक्यामध्ये मुंबरी समृद्धी, मुंबरी मुंबरी धरण, समृद्धीचं हे हे आलं प्रकल्प, त्याच्यामध्ये गॅस लाईन, हे म्हणजे जेवढे काही प्रकल्प आहेत या शहापूर तालुक्यामध्ये येतात येतात. काही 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 हजारो एकर परप्रांतीयांनी जमिनी घेतलेल्या आहेत आणि त्या ठिकाणी परप्रांतीय आले, परंतु कोणी असा विचार करत नाही का या जमिनी खरेदी करतात त्यावेळी त्यांना परमिशन देताना हे बाहेरचे परप्रांतीय आहेत, यांना कसे काय आपण परमिशन द्यायचं, कारण समोरच त्यांचा बच्चाचा बादशाह धरण आहे. आणि अशा ठिकाणी अल्फा पोल्ट्री फार्म इकडे शेणवकडे चेरोली पोल्ट्री इकडे जातात, तिथे ते काय डुकराचं मटण परदेशात पाठवलं जातं असं काहीतरी आहे तिथे. अशा कंपन्यांना पण परमिशन देतात. त्याच्या बाजूला हे मठ आहे आणि त्या ठिकाणी पूजा अर्चा केली जाते. म्हणजे कोणी काही पण करतं, या तालुक्यावर लक्ष नाही, मोठमोठे गोडाऊन आहेत आणि त्यामुळे ह्या आपल्या तालुक्याची पूर्ण वाट लागलेली आहे. या तालुक्यामध्ये शासकीय कार्यालयामध्ये भ्रष्टाचार चालू आहे आणि त्यामुळे ब- शास- जे काही पुढारी असतील म्हणा, जे काही लोकप्रतिनिधी असतील ते या ठिकाणी आज निष्फळ ठरलेले आहेत. आणि आजची परिस्थिती आहे की अवकाळी पावसामुळे शेतकऱ्याच्या अ, शेतातील पीक पूर्ण अ, सडून गेलेलं आहे आणि त्यामुळे शेतकऱ्याला मोठा संकटात सापडलेला, त्याला शासकीय मदतीची गरज आहे. त्यामुळे नुसतं या पक्षात उड्या मारल्या ना त्या पक्षात उड्या मारल्या, या पक्षाला मी अशा यांना मी प्रशी महत्व देत नाही.
बरोबर आहे साहेब. आता जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका येणार उमेदवार आपापल्या विभागाचा विकास करतील असं तुम्हाला वाटतंय का?
हो, करतील ना. ते निवडून आले का अ, त्यांच्या त्यांचं काहीतरी दोन दहा कोटीचं वीस कोटीची कामं आली,
ते तुम्हाला वाटतं ते स्वतःचा विकास करतील असं वाटतं का?
हा मग त्याच्या टक्केवारी बिक्केवारी काही स्वतः पण स्वतःचे पण स्वतःच करतील कामं किंवा टक्केवारी पण घेतील आ- आणि ते ते पैसे तुमचे तुमच्या सारख्या माझ्या सारख्या दिले तर पोरांना सांगते तुम्ही कामं करा इलेक्शनला, आपलं ही शीट आणायची ती शीट आणायची, मग त्याला नारळ फोडायचे. ज्याला निवडून यायचं असेल त्याने काय करायचं, निवडणुका आल्या तर दहा प- वीस शंभर कोटीचा निधी आला तर दर नारळ फोड दर नारळ फोड केलं का तो निवडून येतो. आले ना ते चमत्कार दाखवायचं. हेच आहे या शहापूर तालुक्यात. शहापूर तालुक्याला चांगला माणूस निवडून आणायचा असतो, परंतु एका रात्रीत गडबड होते आणि त्याच्यामुळे शहापूर तालुका पन्नास वर्ष मागे गेला आणि त्यामुळे चांगली माणसं या शहापूर तालुक्यामध्ये येत नाही निवडून. किती हुशार असो, किती बुद्धिमान असो, मी किती जरी हुशार असलो तरी सुद्धा मी निवडून येऊ शकत नाही. कारण आणि त्यामुळे शहापूर तालुक्यातले लोकप्रतिनिधी आहेत, त्यामुळे आपल्याला चांगला उमेदवार निवडून आणायचा असेल तर त्यासाठी अ, म- सगळ्यांनी तरुणांनी पुढे आलं पाहिजे. या तालुक्यामध्ये अ, मोठमोठे प्रकल्प येतात, कुठलेही प्रकल्प या शहापूर तालुक्यामध्ये, या शहापूर तालुक्यात फ- फटाक्यांचे गोडाऊन आहेत जवळजवळ या तरडी भागात गेले तर फटाक्यांचे गोडाऊन म्हणजे भातसा धरणासारखे प्रकल्प या धरणं या शहापूर तालुक्यात आहेत, पण त्याची कोणाला येऊ नये का बाबा काय होईल काय नाही. अशा परिस्थितीमुळे आज शहापूर तालुका पूर्ण संकटात सापडलाय. निष्क्रिय लोकप्रतिनिधी, निष्क्रिय पुढारी आणि कोणीच म्हणजे असं पुढारी कुठल्याही ऑफिसमध्ये कार्यालयामध्ये गेला तर पुढाऱ्यांची कामं होतात, सर्वसामान्य माणसाची कामं होत नाही, हा माझा आक्षेप आहे. आणि त्यामुळं या शहापूर तालुक्याची पूर्ण वाट लागलेली आहे. आणि आजही लोकांना वाटतं की आपलं लोकप्रतिनिधी आपल्याला चांगलं यायला पाहिजे. फक्त काय करतात, आम्ही तुम्ही च- म- तरुण काय करतो, व्हॉट्सअपला चॅटिंग करतो, आपण असं करायला पाहिजे, यावेळी असं निवडून आलं पाहिजे, तसं निवडून आलं पाहिजे, फक्त शंकरवाणी बिडी पिताना नुसती त्याची फुरफुर फुरफुर, पण प्रत्यक्षात तसं मात्र कोणी करत नाही. तर आपण चांगला उमेदवार निवडून आला पाहिजे. परंतु ज्या दिवशी आदल्या रात्रीचा सगळा चमत्कार घडून जो पाहिजे तो उमेदवार पडतो आणि भलताच उमेदवार निवडून येतो आणि त्यामुळे शहापूर तालुका पन्नास वर्ष मागे जातो. त्यामुळे आता जे काही बोलतात जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये जे काही उमेदवार निवडून येतील ते विकास कामं करतील याला माझा दुजोरा नाहीये. फक्त प्रत्येक जण प्रत्येकाचे काय असेल ते भरण्याचं काम करतो. तुम्ही आम-, तुम्ही आमच्याकडून आश्वासन घेणार, तुम्हाला आम्ही असं करू, तुम्हाला आम्ही तसं करू, जवळचे गोळा करणार आणि निवडून येणार, याच्या पलीकडे दुसरं काही नाही. आणि जे आलेत याच्या अगोदर जे काय कोणी लोकप्रतिनिधी आले असतील त्यांनी काय दिवे लावले ते तुम्हाला आम्हाला सगळ्यांना माहिती. जय हिंद.
Audio Jungle.